सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या पदाधिकारी निवडी व पक्षप्रवेश सोहळा संपन्न. माननीय आमदार इंद्रेशभाई नायकवडी साहेब यांच्या हस्ते निवडीचं पत्र देण्यात आले. शीतल सोनवणे यांचे मिरज शहर अध्यक्षपदी तर रुपाली पाटील जिल्हा उपाध्यक्ष, नजमा अब्दुल रहीम मोमीन मिरज शहर कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, शकुंतला अशोक पाटील सांगली शहर कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, आरती निकाळजे सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग यांच्या निवडी पार पडल्या. यावेळी पद्माकर जगदाळे सर जिल्हा अध्यक्ष, जमील बागवान जिल्हा कार्याध्यक्ष, राधिका मिलिंद हरगे अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा, अतहर नायकवडी नगरसेवक, सुवर्णा पाटील प्रदेश संघटक सचिव, वंदना चंदनशिवे अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष, आकाश माने युवक जिल्हा अध्यक्ष, महादेव दबडे अध्यक्ष मिरज विधानसभा, आयेशा शेख जिल्हा कार्याध्यक्ष, प्रणोती हिजलगे युवती जिल्हा अध्यक्ष, सुनीता जगधने कुपवाड शहर अध्यक्ष, वसुधा कुंभार अध्यक्ष सांगली विधानसभा, चंपाताई कागे, सुशीला साळुंखे उपस्थित होत्या. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.